आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. Gadkari family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
आपले दोन्ही हात वरती करून आज ध्वजारोहणाचा हा कार्यक्रम आहे आणि म्हणून सगळ्यांनी एक मिळून एक संघ नारा द्यायचा आहे. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम जय जय श्रीराम. आज निमोण या गावामध्ये आपल्या सर्वांचा अभिमान, आपला भारत देश आणि या देशाच्या ध्वजारोहणाच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या मतदारसंघामध्ये निवडून आले नवनिर्वाचित आमदार माननीय अमोलजी खताळ, व्यासपीठावर उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष शहरातले पायलताई ताजने, श्रीकांतजी गोमासे, या कार्यक्रमाचे आयोजक आणि त्यांच्या माध्यमातून निमोण गावामध्ये अविरत विकास झाला असे माझे मित्र माननीय संदीपजी देशमुख, व्यासपीठावरील उपस्थित असलेले ते तमाम कार्यकर्ते ज्यांचं नाव माननीय अमोल खताळांनी त्यांच्या भाषणामध्ये घेतलं, मी कोणाचा नाम उल्लेख करणार नाही. पाऊस प्रचंड आता वाढत आहे, पण मला माहिती आहे की जोपर्यंत मी बोलणं थांबवणार नाही कोणीही इथून हलणार नाही. या संगमनेर तालुक्याचं प्रेम विखे पाटील परिवाराला कायम मिळत राहिलेलं आहे. उपस्थित असलेले सर्व आलेले ग्रामस्थ, आमच्या माता भगिनी, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आलेले सन्माननीय पत्रकार मित्रांनो, सर्वात प्रथम मी संदीप आणि त्याच्या सर्व युवक मित्रांची माफी मागतो की एवढं भव्य नियोजन तुमचं मिरवणुकीचं होतं, पण पाठीमाग एक हार्ट पेशंट जो माझ्या परिचयाचा होता त्याला पेसमेकर टाकणं आवश्यक होतं आणि जर तो वेळेवर पोहोचला नसता तर कदाचित त्याचा मृत्यू झाला असता. आपली जबाबदारी आपण पार पाडली आणि मिरवणूक थांबवून आपण सगळ्या युवकांनी माझ्या आव्हानाला साथ दिली.
कारण की हा बदल आपल्याला दाखवायचा. आता आपण सत्तेमध्ये आलेलो आहोत, जनतेने परिवर्तन केलेलं आहे आणि परिवर्तन करत असताना आज ही मिळालेली सत्ता, या सत्तेचा वापर हे जनकल्याणाचा झाला पाहिजे. नाही नाही, जिथं सावली बसते तिथं भेटून घ्या, जिथं तुम्हाला पाऊस लागणार नाही तिथं बसा, काय अडचण नाही. पाऊस पडलाच पाहिजे. काय लागणार आहे? भारतावर कपडे बांधावे लागतील, याच्या पलीकडे काय लागतंय? त्यामुळे बसा. आज ही मिळालेली सत्ता आणि जबाबदारी फार महत्वपूर्ण आहे आणि आपण घेतलेला प्रत्येक पाऊल ही जनता पाहत आहे. याच्या पुढे जे काम करायचं ते जनतेच्या हिताचं. जनतेला ही कधीही भावना नको की हे आपण काय करून दिलं. जनतेला वाटलं पाहिजे. आणि मी तुम्हाला आश्वासनाने सांगतो की आपण मिरवणूक थांबवली, ट्रॅफिक मोकळी केली, त्या गाडीमध्ये बसणारा माणूस एवढंच म्हणणार की मी माझं मतदान योग्य ठिकाणी केलं, ही भावना घेऊन तो या कार्यक्रमातून पडला. आज हे झालेलं परिवर्तन हे प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक अविस्मरणीय क्षण म्हणून आपण पाहतो. पण परिवर्तनाबरोबर येते मोठी जबाबदारी, परिवर्तनाबरोबर येते मोठ्या अपेक्षा, परिवर्तनाबरोबर येते प्रत्येक व्यक्तीची आणि शेतकऱ्याला न्याय देण्याची लढाई. आणि म्हणून हे झालेलं परिवर्तन जर आपल्याला कायम टिकवायचं असेल, लोकांचा विश्वास तसाच टिकवायचा असेल, तर आपल्याला आरोप प्रत्यारोप बंद केले पाहिजे, आपल्याला विरोधकांच्या बद्दल बोलणं बंद केलं पाहिजे. कारण की आज आपण सत्तेवर आलेलो आहोत ते विरोधकांच्या अकार्यक्षमतेवर बोलून, पण पुढच्या 5 वर्षामध्ये जेव्हा मतदान मागायला येऊ तेव्हा आपण केलेल्या कार्याच्या आधारावर आपण मतं मागण्यासाठी सक्षम असलो पाहिजे. हे काम आपल्याला करायचं. आपल्याला या जनतेला दाखवून द्यायचंय की तुम्ही आम्हाला फक्त 5 वर्ष संधी दिली, जे यांच्याकडून 40 वर्ष झालं नाही ते आम्ही 5 वर्षामध्ये करून दाखवलं. हे काम आम्ही तुम्हाला करून दाखवणार आहोत. माझी सगळ्यांना एकच विनंती आहे की अमोल जेव्हा निवडून आला तर अनेकांच्या अपेक्षा त्याच्याकडून वाढल्या आणि जेव्हा अपेक्षा वाढतात तेव्हा नाराजी वाढते आणि जेव्हा नाराजी वाढते त्याचं रूपांतर मताधिक्य कमी होण्यामध्ये होतं. अनेक लोकांना असं वाटत असेल की आता अमोल बदलला, आता तो आम्हाला भेटत नाही, त्याला आता आमच्यासाठी वेळ नाही, तो आता कधी आमच्यामध्ये येत नाही. मी तुम्हाला आवर्जून एकच गोष्ट सांगतो, राजकारणामध्ये जबाबदारी आल्यानंतर माणूस कधी बदलत नसतो. अमोल खताळ तसाच आहे जसा 5 वर्षापूर्वी होता. अमोल खताळ बदलला नाही, आपला पाहण्याचा दृष्टिकोन त्याच्या प्रती बदलला आहे.
आपल्याला असं वाटतं की आता आमदार अमोल खताळ, ज्या दिवशी तुम्ही आमदार अमोल खताळ म्हणून त्याच्याकडे पाहायला लागाल त्या दिवशी तुमच्या अपेक्षा आणि तुमच्या निराशा वाढत जाणार. तुम्ही हा विचारच करू नका की आमदार, तुम्ही जेव्हा या विश्वासाने जगणार की हा तोच अमोल खताळ आहे जो संजय गांधीचा अध्यक्ष म्हणून ढोल वाटत होता, तुम्ही जो अपेक्षा ठेवून तोच विचार करणार की हा तो अमोल खताळ आहे जो सर्वसामान्य शेतकऱ्याच्या परिवारातला आहे. आज अमोलला वेळ मिळाला नाही, हरकत नाही, तुम्ही त्याला आमदार केले, तुमच्या मतामुळे तो आमदार झालाय. त्यामुळं आता तुम्ही दिलेली जबाबदारी पार पाडण्यासाठी त्याला 5 वर्ष काम करू, त्याला थोडं मोकळीक द्या, सगळ्यांचे काम होणार आहे. इथं बसलेल्या प्रत्येक माणसाची जबाबदारी अमोलनी घेतलेली आहे, संदीपनी घेतलेली आहे आणि सगळ्यात महत्वाचं या संगमनेर तालुक्याचं पालकत्व माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी घेतलेलं आहे. हे एका दिवसात झालं नाही. आज हा जो झेंडा आपल्याला उभा दिसतो हा काय आज उभा झालाय का? 2.5-1.5 वर्षापूर्वी संदीपच्या अर्जावर पालकमंत्र्यांनी सही केली, 45 लाख रुपये मिळाले म्हणून हे ध्वज या ठिकाणी उभा. सत्ता आल्यानंतर मला माहिती होतं की सगळ्यात पहिला प्रश्न या भागामध्ये आम्ही आल्यानंतर लोक आम्हाला भोजापूरचं विचारणार. अमोलने निवेदन दिलं, 3 महिने मुंबईमध्ये बसून या भोजापूर चारीला 15 कोटी रुपये मंजूर करून पुढच्या 1 महिन्यामध्ये भोजापूर चारीचं भूमिपूजन आपण घेत आहोत. ज्या भोजापूर चारीची वाहन क्षमता, कालव्याची वाहन क्षमता ही 80 क्युसेक असली पाहिजे, 100 क्युसेक असली पाहिजे. जर तो सुरुवातीलाच वाहत असताना 30 क्युसेकनी वाहत असेल तर मग निमोनला पाणी कसं मिळणार, तिगावला पाणी कसं मिळणार, सोनोशीला पाणी कसं मिळणार? याचा अभ्यास दुर्दैवाने कधी झालाच नाही. 2014 साली ही भोजापूर चारी आणि याची पूर चारी ही जलसंपदा विभागाकडून जलसंधारण विभागाकडे वळवण्यात आली. 2014 पासून 2024 आज किती वर्ष झाले मी मोजले नाही, 10 वर्ष झाले. 10 वर्षामध्ये या चाऱ्यांना विभाग बदलून 4 कोटी रुपये खर्च करायला 10 वर्ष लागले. 4 कोटी रुपये. मी तुम्हाला शब्द देतो की जेव्हा परत तुमच्याकडे मत मागायला येईल, 25 कोटी रुपये खर्च करून या चारीला दुरुस्त केल्यानंतरच मतदान मागायला तुमच्या पुढे येणार. आणि हे मूल्यमापन झालं पाहिजे की आपण कोणत्या आधारावर मतदान टाकलं, आपण कोणासाठी मतदान टाकलं, आपण कोणाच्या सांगून मतदान टाकलं. या प्रत्येक गोष्टीचं मूल्यमापन झाल्याशिवाय या जनतेमध्ये विश्वास संपादन करता येणार नाही. आणि म्हणून यापुढे भविष्यामध्ये आता आपल्याला कुठलाही सत्कार घ्यायचा नाही, मिरवणूक घ्यायची नाही. प्रत्येक माणसाची अपेक्षा पूर्ण झाल्यानंतर आपण मोठा कार्यक्रम घेऊन जेव्हा या भोजापूर चारीचं 15 कोटी रुपयाचं भूमिपूजन केलं जाईल, पूर चारीसाठी आपण अजून 15 कोटी देत आहोत. पूर चारीच्या निघालेल्या 3 आणि 5 आणि 4च्या पोट चाऱ्यासाठी अजून 15 कोटी देणार आहोत. काम थांबणार नाही.
काम थांबणार नाही. बऱ्याचशा लोकांना तर प्रश्नच माहित नाही. बरेचसे लोक फक्त आनंदातच आमच्या मागे आहेत, प्रेमामुळे आमच्या मागे आहेत. पण हा आनंद जर प्रदीर्घ काळ टिकवायचा असेल, हा विश्वास जर प्रदीर्घ काळ टिकवायचा असेल तर मला तुम्हाला काम करून द्यावंच लागेल. मला तुमच्या प्रत्येक बंधारा भरून द्यावाच लागेल. मला या तळेगाव पट्ट्यामधल्या प्रत्येक गावामध्ये शेतकऱ्यांना त्यांचं पाणी हक्काचं द्यावंच लागेल. अन्यथा मग माझ्या विश्वासार्हतेचा प्रश्नचिन्ह उपस्थित होईल. आणि मी असा कुठलाही शब्द देत नाही जो मी करू शकत नाही. मी म्हटलो संगमनेर तालुक्याचा आमदार बदलेल, तो आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपण बदलला आणि याच्यामध्ये कुठला द्वेष भावना नाही. आम्हाला आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने कोणावर आरोप करायचे नाहीये आणि आम्हालाही माझी सूचना, हे ट्रोलिंग चालत राहत. एखाद्या व्यक्तीने व्हॉट्सअपवर काय सोडलं तरी अमोल खताळ संपणार नाही. 40 वर्ष आमच्या परिवारावर ट्रोलिंग चालू आहे. 40 वर्ष, 40 वर्ष आमच्या परिवाराला संपवण्याचा प्रयत्न करण्यात आला. 40 वर्षापासून विखे पाटलांवर आरोप करणारे संपले, पण विखे पाटील कधी संपले नाही. याचं कारण मतदान हे जनतेच्या हातात असतं. कोणीही व्यक्ती व्हॉट्सअपवर आमदार होऊ शकत नाही, कोणीही व्यक्ती व्हॉट्सअपवर सरपंच होऊ शकत नाही, कोणीही व्यक्ती व्हॉट्सअपवर जिल्हा परिषद सदस्य होऊ शकत नाही. जनतेमध्ये जाऊन जनमानसाच्या मनामध्ये जेव्हा आपण आपलं स्थान निर्माण करतो, ते एकदा स्थान निर्माण झाल्यानंतर कोणीही जगातून आलं तरी ते स्थान तुमचं काढून देऊ शकत नाही. आणि म्हणून आपण किती वरती गेलं पाहिजे. आपल्या केलेल्या प्रत्येक टीकेवर, आपल्याला केलेल्या प्रत्येक ट्रोलिंगवर, ते जेवढं आपल्याला ट्रोल करतील, प्रत्येक ट्रोल मागे सुद्धा की 1 लाख रुपये संगमनेरच्या विकासासाठी देईल शब्द चालू. आता होऊन जाऊ द्या सगळ्यांची. एक व्हिडिओ टाक, मला पाठव, लगेच 1 लाख रुपये काम मंजूर. असं बेरीज केली तर तुम्हाला ट्रोल करायचं आम्हाला. तुम्ही लोक बसवलेत, यशोधनवर लोक बसून ठेवलेत आमच्यावर, अमोलवर. मी या व्यासपीठावरून त्याला चॅलेंज देऊन सांगतो, जेवढा ट्रोल कराल तेवढा विकास संगमनेरचा होईल. करा सुरू. ही स्पर्धाच करायची आहे विकासाची तर आम्ही तयार आहोत. आम्ही बोलणार नाही, टीका करणार नाही, पण रस्ते विकासाच्या माध्यमातून, शेतकऱ्यांना पाणी द्यायच्या माध्यमातून, गोरगरिबांना त्यांचा हक्क न्याय देण्याच्या माध्यमातून आणि राज्यामध्ये आलेला सरकार, आपले नेते राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, उपमुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला काम करायचं. या मोबाईलमध्ये वेळ वाया घालू नका. हे टीका टिप्पणी आयुष्यभर चालत राहणार आहे. आपल्याला आरोप आयुष्यभर चालत राहणार आहे. लोकांना त्या आरोपाचा काही फरक पडणार नाही. जनतेने हे परिवर्तन विश्वासावर केलंय. निर्विवाद काम करत राहा.
आणि आपण आपलं जनतेमध्ये सार्थ झालेला विश्वास हा तुटून द्यायचा नाही, शेवटच्या श्वासापर्यंत तुटून द्यायचा नाही. हे काम आपल्याला मित्रांनो करायचं आहे. आज संदीपने मगाशी म्हटलं की काही पत्रिकेवर नाव राहिलं नाही. मी मला सांगतो, मी जेव्हा कार्यक्रमाला जातो मी बोर्डही पाहत नाही, कोणशीलाही पाहत नाही, पत्रिकाही पाहत नाही. माझं नाव नाही टाकलं काय फरक पडला, मी कमी झालो. माणसाने मनाचा मोठेपणा ठेवला तर तो राजकारणामध्ये मोठा होऊ शकतो. हे माझं नाव नाही, माझं नाव घेतलं नाही, मी स्टेजवर बसून राहिलो, मला नमस्कार केला नाही, मला फुल दिलं नाही. छोट्या विचाराने माणूस छोटाच राहू शकतो. आपल्याला लोक मोठे करायचे, आपल्यापैकी एक जण आपण आमदार करू शकलो, हे कसलं लक्षण आहे? मला संधी नव्हती का विधानसभेची? मी ही तिकीटसाठी भांडलो असतो, मी ही तिकीटसाठी मागितलं असतं. माझ्या तिकीटला तर अमोलही विरोध केला नव्हता. होता का विरोध केला अमोल माझ्या तिकिटाला? कोणाचा विरोध होता माझ्या तिकिटाला? पण आपण थांबून जर सर्वसामान्य माणूस आमदार करू शकलो आहे, आपण जरा विश्वास या महाराष्ट्राला दाखवला, ही काळाची गरज होती हे दाखवणं मोठ्या मोठ्या सत्ताधाऱ्यांना, ही काळाची गरज होती या महाराष्ट्राला दाखवण्याची की जर तुमच्यामध्ये दृढ शक्ती असेल, तुमच्यामध्ये इच्छाशक्ती असेल तर सर्वसामान्य माणूस देखील आमदार होऊ शकतो. या संगमनेर विधानसभेच्या मतदारसंघाच्या प्रत्येक मतदाराने मतदानाच्या माध्यमातून हे या महाराष्ट्राला सिद्ध करून दाखवलं. आणि मी पहिल्या दिवशी बोललो, आजही बोलतो आणि पुढच्या 4 वर्षही बोलत राहणार की एकटा अमोल खताळ आमदार नाही, या संगमनेर विधानसभेचा प्रत्येक माणूस हा आमदार आहे, प्रत्येक माणूस हा नेता आहे आणि आपल्याला एकामेकाला विश्वासात घेऊन पुढे चालायचं. हे वाद विवाद एकत्रित राहून बोलले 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 काय तर नाही नाही आता आपलाच येतो, बसा बसा. आज आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी म्हणून म्हटलो होतो संध्याकाळ होऊ नका तुम्ही, पण संध्याकाळशिवाय संगमनेरमध्ये रंग येऊच शकत नाही. हे संगमनेरचा इतिहास आहे. आपण केलेलं सत्तांतर, आपण केलेला सभा, या सभेला मिळालेला प्रतिसाद आणि संध्याकाळचं परिवर्तन हे दिवसा आपण महाराष्ट्राला दाखवलं. एक अभूतपूर्व असं वातावरण या संगमनेर तालुक्यामध्ये झालं, एक अभूतपूर्व असं वातावरण या जनसामान्य माणसाच्या विश्वासाने झालं. आणि म्हणून मनाचा मोठेपणा दाखवायला शिक, मन छोटे करू नका.
मन मोठं ठेवा, एकामेकाला सहकार्य करा, कारण की आज ही मिळालेली सत्ता याच्यामध्ये एकच दोष आपल्याला लागू शकतो की आपण जर एकामेकामध्ये भांडलो, आपण जर आपसात मतभेद वाढवले, आपण जर एकामेकाला मानपान द्यायचं विसरून गेलो तर आपलं अस्तित्व संपून जाईल. इथं कुणी मोठा नाही, कुणी लहान नाही. आणि म्हणून माझ्या संगमनेर तालुक्याच्या सगळ्या युवकांना विनंती आहे की आता मिरवणुकही झाली, डीजे लावला. मी माझ्या लग्नामध्ये एवढ्या वेळेस टांग्यावर बसलो नाही जेवढ्या मागच्या एक महिन्यामध्ये बसलो. ते टांगा घोडा, ते घोडा फटाट्याला घाबरतोय, आपला कधी नंबर लागायचा माहित नाही. आता वेळ काम करायची आहे, आता वेळ मिरवणुकीची नाही, आता वेळ सत्कार समारंभाची नाही, आता वेळ कामाची आहे. आणि म्हणून माझी परत एकदा हात जोडून विनंती आहे की जेव्हा मी पुढे संगमनेर तालुक्याच्या दौऱ्यावर येईल, गावामध्ये येईल, सर्वसामान्य माणसाला माझ्यापर्यंत येऊ द्या, गोरगरीब माणसाला माझ्यापर्यंत पोहोचू द्या. जेवढा अधिकार तुमचा आहे, जेवढा अधिकार अमोल खताळचा आहे, जेवढा अधिकार माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा आहे, तेवढाच अधिकार या निमोण गावातील राहणाऱ्या छपरामधल्या एखाद्या सर्वसामान्य व्यक्तीचा देखील सुजय विखेवर आहे. हा हक्क आणि अधिकार आपण सत्तेच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला देतो. सगळ्यांचे प्रश्न सुटू शकत नाहीत, पण जनमानसाला आपल्या नेत्याकडे, आपल्या हक्काच्या माणसाकडे येऊ दिलं गेलं पाहिजे. या गर्दीच्या मॉबमध्ये, या धांगडधिंग्यामध्ये सर्वसामान्य माणूस कोपऱ्याला बसलेला असतो. तो आज आपल्या बरोबर आहे, पण तो उद्या जर कायम बरोबर ठेवायचा असेल तर तो ज्या दिवशी मला भेटेल आणि मला एकदा तो माणूस जुळाला, तो परत कधी लांब जात नाही, हे आमची ख्याती आहे. 40 वर्ष संघटना आपण चालवली. माननीय कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून नामदार राधाकृष्ण विखे पाटलांपर्यंत आपण सातत्याने विकास केला. म्हणून आज अमोल खताळही स्टेजवर आहे आणि सुदामराव देखील स्टेजवर बसलेले आहे. आजारी असून देखील व्यासपीठावर येणं हे 40 वर्षाचं त्यागाचं प्रतीक आहे. हे 40 वर्ष त्यांनी आणि आम्ही एकामेकाबरोबर ऋणानुबंध ठेवल्याचं प्रतीक आहे की आज त्या संघटनेमध्ये जो सुरुवातीपासून जुळलेला आहे तोही व्यासपीठावर आहे आणि जो नव्याने आला तो देखील व्यासपीठावर आणतो. हे संबंध आपल्याला अजून दृढ करायचे आहेत, जनतेचे प्रश्न सोडवायचे आहेत आणि जनतेचे प्रश्नाची सोडवणूक करत असताना मतभेद मनभेद न करता मनाचा मोठेपणा दाखवत पुढे सरकत चला. 2018ची सभा मला आजही आठवते. 2018 मध्ये पहिली सभा झाली होती, तेव्हा मी काय बोललो मलाही आठवत नाही आणि ते मला परत बोलायचं पण नाही. त्या कालावधीमध्ये तरुण होतो, जोश होता, भाषण झाले, भाषण झाल्यावर आपण त्याच्यावर अनेक आत्मचिंतन झालं, त्याच्या प्रति सभा झाली, त्याच्या प्रति सभेला आपल्यावर आरोप झाले, पण आपण आरोपाचं उत्तर काय दिलं? आपण निमोण गावामध्ये वयस्कीचा कॅम्प घेऊन प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाला साहित्य दिलं. आरोपाचा उत्तर हे कामातूनच द्यायला हवं. आरोप प्रत्यारोप लोक वैतागले. रोज टीव्हीवर सकाळी आपल्याला आरोप करणारे लोक भेटतात. संजय राऊत साहेब असतील, जितेंद्र आव्हाड साहेब असतील आणि अजून कोणी असतील. आता वसंतराव शांत झाले, पण प्रत्येक प्रकारचा व्यक्ती तालुक्यामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे आणि जिल्ह्यामध्ये पण आहे. त्यामुळे आरोपाला प्रत्यारोप ही चिखलफेक. ज्याला भोजापूरचं पाणी पाहिजे त्याला मी बोललो काय आणि ते मला बोललो काय, त्याला पाणी मिळालं त्याला माहिती पाण्यामुळे मिळाला, तो बरोबर शेती करेल, बरोबर नांगर टाकेल. आणि मी परतही बोलतो, जर शाश्वत शेती करायची असेल, भोजापूरचं पाणी तर मी देईल, आम्हालाही देईल, आमची जबाबदारी आहे, पण शाश्वत शेती होऊ शकत नाही जोपर्यंत शेतामध्ये काँग्रेस आहे. आणि त्या काँग्रेस औषध टाकून संपणार नाही. काँग्रेस औषध टाकलं तेवढ्यापुरतं बंद होतं, परत उगतं. जर आपल्याला शाश्वत शेती करायची असेल, आपल्याला मिळालेल्या पाण्याच्या मोबदल्यामध्ये आपल्या पिकांना जीवन द्यायचं असेल, तर हे शेताला लागलेलं काँग्रेस मुळासहित उपटल्याशिवाय आपल्या मुलांना भवितव्य नाही. आणि म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये आपण सगळेजण मिळून एकत्रितपणे हे काँग्रेस साफ करूया, आपल्या शेतांना सुपीक करूया आणि आपल्या मुलाबाळांना एक उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल देण्यासाठी प्रयत्न करू, एवढाच विश्वास व्यक्त करतो. आणि म्हणजे परत एकदा हात जोडून विनंती आहे सर्व लोकांना की आपण सगळेजण ज्या विश्वासाने आपण परिवर्तन केलं त्या विश्वासाला तडा जाईल असं एकही काम ना अमोलकडून होईल, ना संदीपकडून होईल, ना माझ्याकडून होईल किंवा आमच्या व्यासपीठावर बसलेला कुठलाही व्यक्ती ना कधी गरीबाचा अपमान करेल, ना कोणाच्या अर्जाला अपमानित करेल. आम्ही इथं काम करायला आलेलो आहोत, आम्हाला काम करू द्या, आम्ही कामाची पावती घ्यायला परत एकदा. आणि याला कदाचित काळ बदलला आणि 4 वर्षानंतर संधी आलीच तर अमोलच्या अगोदर मी तुमच्याकडे मतं मागायला येईल. आणि या विश्वासाने काम करत राहू. ना नशिबापेक्षा जास्त आणि वेळ अगोदर कोणाला काय मिळालंय, मला सगळं मिळालं, मला अपेक्षा नाही. अवघ्या 36 वर्षामध्ये महाराष्ट्रात खासदार झालो. खासदार झाल्यानंतर देशाचे प्रधानमंत्रींपासून गृहमंत्री असतील, संरक्षण मंत्री असतील, रस्ते वाहतूक मंत्री असतील, लोकसभेचे स्पीकर असतील, आरोग्य मंत्री असतील, सगळे घरी येऊन गेले 3 वर्षामध्ये. हे आपलं कामाचं कौशल्य, काम बोलतो. हे बाकी बंपगिरी काही कामाची नाही. हे आरोप प्रत्यारोप खाली चालू द्या, तुम्ही खाली व्हॉट्सअपवर खेळत बसा, एकामेकाला काय बोलायचंय बोला, त्याच्याशी मला काही घेणं नाही. माझं काम पाणी देण्याचं आहे. मी 5 वर्षामध्ये या पूर्ण पट्ट्यामध्ये निमोण, पारगाव, तिगाव, सोनोशी, तळेगाव दिघे, सगळ्या भागांमध्ये आणि अजून जे गावांचे नावं घेतले ते पण ग्राह्य धरा, नाही तर त्याच्यावर लगेच ट्रोलिंग सुरू होईल. पहा आमचे गाव हुकले. गावांनो फार जपून बोलावं लागतं. कोणी बोललं का लगेच त्याला धरून रात्रभर वाजवत बसतात. आपल्याला काही फरक पडत नाही. आपण वाजून घेणारे नाही, आपण वाजवणारे आहोत आणि त्यामुळे आपल्याला त्याचा फरक पडत नाही. विरोधकाला लक्षातच येत नाही की ते जेवढं माझं भाषण दाखवतील तेवढे त्यांचे कार्यकर्ते माझ्याशी जोडायला लागले, ते त्यांना कळायलाच मार्ग नाही. आपण जेव्हा ट्रोलिंग करतो ना तर आपणच आपला विरोधकाचा प्रचार करतो. कधी कधी एखादी गोष्ट कोणालाच माहित नसते, पण आपण ती खोडून काढण्यासाठी अधिक प्रचार करतो. काही कोणाला खोडू नका, पाणी देऊ, रस्ते करू, डोल देऊ, लाडक्या बहिणींचे पैसे असेच देत राहू आणि या भागाचा विकास एकत्रितपणे करू, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. एवढ्या पावसामध्ये देखील आपण सर्वजण थांबून राहिला, पाऊसही थांबला, परत चालू झालाय, ही परमेश्वराची कृपा आहे. एवढा पाऊस वाढला असं वाटत होतं की सभा होणार नाही, पण परमेश्वराला हे मान्य नव्हतं. परमेश्वर म्हटले की सुजय विखेला भाषण करू द्यावं, म्हणून मी पांडुरंगाचे देखील मनापासून आभार व्यक्त करतो. की पण आता पांडुरंगाला ही पण विनंती आहे की आता एक तासानंतर इथं पूर जरी आला तरी आमची काही हरकत नाही, पाऊस येऊ दे आणि या भागाचं कल्याण होऊ दे. आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार. आज या राष्ट्रध्वज लोकार्पणच्या निमित्ताने मी सर्व या गावातील आणि संगमनेर तालुक्यातील माजी सैनिकांना सन्मानित आम्ही करायचा प्रयत्न केला. काही लोकांचा सन्मान झाला. जे सगळे जवान शहीद झाले त्यांना आमच्या विखे पाटील परिवाराच्या भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या देशाचा विकास आणि हे देश आपल्याला मिळून घडवायचा आहे. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देश पुढे चाललेला आहे आणि आपल्याला मिळून या देशाला पुढे नेण्यासाठी एकत्रितपणे काम करायचं आहे, हा विश्वास व्यक्त करतो. परत एकदा हा? हा. बोला, अरे बोला बोला.
उद्या आपल्या भागामध्ये आशुनाथ गडावर यात्रा असते, त्या यात्रेला दादा आता शुभेच्छा देणार आहे.
ते जे म्हटले त्याला शुभेच्छा बाबा. मी का घाबरलो? ते एक तर बोलले मला काय ऐकू येत नाही. देवाचं नाव चुकीचं निघालं म्हणजे परत ट्रोलिंग नको, म्हणून तुम्ही बोला. ते जे बोलले काही चुकीचं बोललं असेल त्यांना पकडा आणि त्यांना ठोका ट्रोलिंग करून, आपला विषय नाही. तर आपण सर्वजण आल्याबद्दल सगळ्यांच्या मनापासून आभार. असंच आनंदात राहा, हसत राहा, एक परिवार म्हणून एक संघ राहा. तुमची सगळी परिवाराची जबाबदारी कुटुंब प्रमुख म्हणून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील घेतील या विश्वासाने आपली सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद.